एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. धन्यवाद. आज या ठिकाणी आदिवासी समाजाचा उलगुलान मोर्चा नियोजित आज या ठिकाणी केलेला आहे. त्या मोर्चाच्या निमित्तानं उपस्थित असणारा सर्व आदिवासी समाज बंधू आणि भगिनींनो, आज खऱ्या अर्थानं धनगर समाज आणि बंजारा समाज आदिवासी समाजामध्ये घुसखोरी करण्याचं काम खऱ्या अर्थानं करताय. हायकोर्टाचा निकाल आदिवासी समाजाच्या बाजूने असताना देखील हे लोकांचं धाडस कसं होत आहे की आम्हाला आदिवासी समाजामध्ये समाविष्ट करा. आदिवासी समाज आज खऱ्या अर्थानं जल जंगल जमिनीचा मालक आहे. मूळ निवासी म्हटलं तर आदिवासी. निश्चितपणाने ज्यांनी जंगलीचं जंगल जमीन जोपासली, जतन केली, आदिवासी समाजाची संस्कृती काय, आदिवासी समाजाच्या चालीरीती, रूढी परंपरा काय, या सगळ्या गोष्टी आज आपल्याला माहिती आहे. तरी देखील तुम्ही आज आरक्षणामध्ये आदिवासी समाजामध्ये येण्यासाठी मागणी करताय. म्हणजेच धनगर समाज आणि बंजारा समाजाला मी सांगेल का तुम्ही हायकोर्टाचा अपमान करताय, हायकोर्टाला डावलताय की आम्हाला आदिवासी समाजामध्ये समाविष्ट करा. मग हायकोर्टापेक्षा तुम्ही मोठे आहात का? कारण आपला सगळ्यांचा हायकोर्टाचा आदर राखणं हा सगळ्यांचं काम आहे. परंतु त्या ठिकाणी आरक्षण मागताय तुम्ही, म्हणजे तुम्ही हायकोर्टाचा अपमान करताय, हे खऱ्या अर्थानं मला या ठिकाणी सांगायचं आहे. निश्चितपणानं मी इथून पुढच्या काळामध्ये सरकारला मी सांगेन की जो कोणी राज्यघटनेच्या संदर्भामध्ये, आदिवासी समाजाचा कायदा बदलण्याच्या संदर्भामध्ये जो कोणी बोलेल, त्याच्या जबड्यामध्ये हात घालून जीभ बाहेर काढायची ताकद त्या आदिवासी समाजामध्ये आहे. राज्यघटना बदलण्यासाठी जो कोणी राज्यघटनेला बोट लावेल, त्याचं बोट तोडायची ताकद या आदिवासी समाजामध्ये आहे. राज्यघटना म्हणजे काय खेळ खंडोबा मांडलाय काय तुम्ही? त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहिली, त्या राज्यघटनेवरती आज देश आधारित आहे. आज देश त्या राज्यघटनेचा आदर करून खऱ्या अर्थानं पुढे चाललाय आणि त्या राज्यघटनेतले कायदे कलम तुम्ही बदलायला निघाले.
इथून पुढच्या काळामध्ये कुठल्याही प्रकारचं काम खऱ्या अर्थानं आदिवासी समाजाच्या विरोधामध्ये होता कामा नये आणि जर झाला तर हा आदिवासी समाज शांत बसणार नाही. एकतर आदिवासी समाज पेटत नाही आणि पेटला तर विझत नाही, हे खऱ्या अर्थानं मला या ठिकाणी या सरकारला सांगायचं आहे. जास्त मी बोलणार नाही, कारण आज जे बावनकुळे, मंत्री बावनकुळे साहेबांनी आदिवासी समाजाची जमीन बिगर आदिवासींना भाडे तत्वावर घेण्यासाठी परवानगी दिलेली आहे. कारण आदिवासी समाज या राज्यातला, या देशातला तुम्हाला उद्ध्वस्त करायचा आहे काय? आदिवासी समाज जर नसता तर जल, जंगल, जमीन कोणी जोपासली असती? कोणी तुमचा विचार केला असता? पण इथून पुढच्या काळामध्ये कुठल्या गोष्टीला आम्ही या ठिकाणी भीक घालणार नाही आणि भीक घालू देणार नाही, एवढंच खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी ठणकावून सांगतो आणि या ठिकाणी मी थांबतो. आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. धन्यवाद.